कामं मंजूर केली तेव्हा सगळ्यांनी मिळून ठरवलं की खडी फोडणार म्हणजे रस्ते आम्ही सांगणार नाही, खडी आम्ही फोडणार नाही, दुष्काळ घालवल्याशिवाय राहणार नाही. ही घोषणा ज्यावेळेला आम्ही देत होतो त्यावेळेला मच्छिंद्र सकटे हे रोजगार हमीच्या कामावर सुद्धा जात होते आणि त्यावेळेला आम्ही भेटलेलो होतो आणि त्या लढ्यामध्ये ती घोषणा देत गाणी म्हणत सामील होतो. आणि ते जे मला वाटतं की चळवळीमध्ये समुदाय चळवळीचं बाळकडू पहिलं जे आहे त्याच्या आधी काही मोर्चा काढला नसेल, मोर्चाचा सहभाग नसेल, तेव्हा ते जे मिळालं ते घेऊन ते तिथं विसरू शकले असते, परंतु ते विसरले नाही. तर त्यांनी एक स्वतःची चळवळ उभी केली, स्वतःची म्हणजे जनतेची चळवळ ही त्यांनी उभी करण्यामध्ये मोठा पुढाकार घेतला आणि हे 60व्या वर्षापर्यंत तर चालू ठेवलंच, पण ते पुढं चालू ठेवण्याचा संकल्प करण्यासाठी आजचा दिवस आहे, अशासाठी म्हणून आम्हाला सगळ्यांना बोलवलेलं आहे असं मी समजतो. आणि त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी तो संकल्प केला पाहिजे का नको, का ते एकटे लढणार आहेत, कोण कोण त्यांच्यावर राहणार,
आपल्याकडे बघते का?
तेव्हा ते त्यांच्याबरोबर राहणं महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. या सगळ्या पार्श्वभूमीवर देशातली परिस्थिती फार गंभीर आहे. चतुर्थ श्रेणी कर्मचारी जे आहेत त्यांच्यामध्ये 90% हे आपलेच लोक आहेत, हे लक्षात घ्या. अगदी अशा तऱ्हेची परिस्थिती आहे. आणि मग गिरण्या तर आता पूर्वीच्या गेल्या की ज्यामध्ये धोट्याला तोंड लावायला लागायचं, धागा ओढून घ्यायला आडवा, तर त्यावेळेला म्हणायचे की त्या धोट्यावर बाकीचे काम करणार नाहीत. त्याच्यावर सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांना एक संप करायला लागला. त्या अशा परिस्थितीमध्ये जातीव्यवस्था मोडली हे झूट बात आहे. जातीव्यवस्था पुन्हा पुन्हा तीच निर्माण व्हायला लागलेली आहे. हा, ती फक्त नवीन अवतारात आहे, फक्त त्याला आवरण कशाच दिलंय, तू कुठं काय, तू सरकारी नोकर आहे, सफाई कामगार म्हणजे तुला काय आहे, आता मांगमार म्हणतो का आम्ही? मांगमार म्हणत नाही, पण सफाई कामगारात त्याच दोन जाती कशा, संडास साफ करण्यामध्ये भंगी समाजातले जास्त आहेत, आपल्यातले आहेत, हे कसं हे मोडत नाही तोपर्यंत आपल्यातला मंत्री जरी झाला तरी ह्यो बदलतोय का, हे बदलतोय तो, हे कधी बदलणार आहे काय? ही कामं दुसऱ्या मशीनला करता येत नाही, विकासाचा तो भाग नाही. हा सगळा प्रकार जो आहे हा आपल्याला व्यवस्था बदलण्याचा प्रकार आहे. व्यवस्था बदलण्याचा प्रकार आपण विसरून गेलेलो आहोत. जग बदल घालून गाव सांगून गेले मला भीमराव, गुलामगिरीच्या या चिखलात ऋतून बसला हा ऐरावत, अंग झाडून निघ बाहेरी घे बिनीवरती धाव, सांगून गेले मला भीमराव. असं जे अण्णाभाऊ साठे यांनी म्हटलं त्याचं आमचे साथी मच्छिंद्र सकटे यांनी आता अण्णाभाऊंचा झेंडा घ्यावा. आमच्या शिवसेनेच्या आमच्या घरी माझ्या लहानपणी अनेक वेळा मी त्यांना पाहिलं, त्यांच्या भावांना तर मी मोठ्या झाल्यावर मी पाहिलं आणि ऐकलं. आणि त्यांची पहिली वाटेगावला झालेला पहिला स्मृतिदिन हा साजरा करण्यामध्ये पुढाकार घेणारा मी एक माणूस आहे. त्यामुळे मी तुम्हाला साथ करणार. मी अण्णाभाऊंचाच माणूस आहे. या पद्धतीनं त्यांनी करावं आणि त्यांनी जर काय कॉम्प्रोमाइज वगैरे करायला लागले तर मी तुम्हाला बाहेर ओढून काढणार सांगतो. ते ह्या सगळ्यांना घेऊन येऊ. सकटे सर वाटेल ते करा, परंतु तिकडच्या त्या रस्त्यानं जाऊ नका, आमच्या रस्त्यानं चला. आणि तुम्हाला आम्ही या सगळ्या राज्याच्या दलितांचं नेतृत्व तुमच्याकडे मिळेल अशा तऱ्हेने आम्ही काम करतो. अशा तऱ्हेने मी या ठिकाणी वचन वगैरे शब्द वापरत नाही मी, पण मी.